मित्र हो, नमस्कार. गेल्या काही वर्षात आपल्या राजकारणाचं गुन्हेगारीकरण मोठ्या प्रमाणात झालेलं आहे. गंभीर स्वरूपाचे कित्येक गुन्हे दाखल असलेले आमदार खासदार म्हणून जनतेचे लोकप्रतिनिधित्व करीत आहेत. अनेक गुंड मावाल्यांना राजाश्रय मिळत असल्यामुळे त्यांची मस्ती वाढलेली आहे. राजकीय पाठबळामुळे ते सामान्य माणसाचं जगणं देखील मुश्किल करताना आपण पाहतो. अलीकडे तर आमदार खासदार एवढंच काय, मंत्रिपदावर असलेल्या नेत्यांनाही खुल्या धमक्या दिल्या जातात. या धमक्याही साध्या सुध्या नसतात, तर त्या जीवे ठार मारण्याच्या असतात. हिंमत वाढली या सगळ्या गुंड मावाल्यांची, आणि ती कोणामुळं? ती शेवटी राजकीय पाठबळामुळंच. बघा, अशाच प्रकारची एक मोठी धमकी आता अजित पवार यांच्या पक्षाचे आमदार संग्राम जगताप यांना आलेली आहे. अर्थात ही धमकी अज्ञात व्यक्तीकडून देण्यात आलेली आहे, पण त्यानं दोन दिवसात आमदार संग्राम जगताप यांना मारून टाकणार असल्याचं म्हटलं आहे. आमदार आमचे त्यांचे ते खाजगी स्वीय सहाय्यक आहेत बघा, ते सुहास शिरसाट नावाचे, त्यांच्या मोबाईलवर हा टेक्स्ट मेसेज आलेला आहे. या मेसेजमध्ये संग्राम को दो दिन के अंदर खत्म करूंगा असा थेट इशारा दिला, म्हणजे ही धमकीच दिली मोठी. या प्रकरणात कोतवाली पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल झालेला आहे. हिंदुत्वासंदर्भातील भूमिका आणि केलेल्या त्यांच्या ठाम वक्तव्यामुळं आमदार संग्राम जगताप हे गेल्या काही दिवसापासून चर्चेमध्ये आहेत. त्यामुळं ही धमकी त्या पार्श्वभूमीवर देण्यात आली असावी असा एक अंदाज व्यक्त होतो आहे. कदाचित आणखी काही निघू शकतं, पण प्राथमिक अंदाज तरी अशा प्रकारचा व्यक्त केला गेला आहे. अजित पवार यांच्या पक्षाचे हे आमदार संग्राम जगताप गेल्या काही दिवसापासून चर्चेत आहेत. तसे त्यांची जवळीक भाजपासोबत वाढली असल्याबद्दल ही मोठी चर्चा झालेली आहे आणि आता त्यात ही गंभीर स्वरूपाची धमकी. बरं, ही धमकी ढोबळमानानंही देण्यात आलेली नाही, अवघ्या दोन दिवसांची मुदत देण्यात आलेली आहे. संग्राम को दो दिन के अंदर खत्म कर दूंगा असा हा धमकीचा मेसेज आहे. साहजिकच यामुळे मोठी खळबळ उडाली आहे, कार्यकर्त्यात खळबळ आहे, पोलीस हे वेगानं धावपळ करू लागलेले आहेत. हा धमकी देणारा कोण, कोणी दिला हा धमकीचा मेसेज, कशासाठी वगैरे वगैरे याचा आता सगळा शोध पोलीस घेऊ लागलेले आहेत, पोलीस कामाला लागलेले आहेत आणि त्यासाठी तांत्रिक पुरावे देखील गोळा केले जात आहेत पोलिसाकडून.
आमदार जगताप यांच्या सुरक्षेसाठी सुद्धा आता पोलीस सज्ज झालेले आहेत. पण बघा, आमदारांनाही अशा प्रकारच्या धमक्या येऊ लागल्यामुळं सर्वसामान्यांचं काय, एकंदर कायदा सुव्यवस्था कुठल्या दिशेनं निघाली आहे हेच तर या घटनातून दिसून येताना मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? कोणामुळं हे गुन्हेगार, ही गुंडगिरी, हे राजकीय जे आशीर्वादाकारणं जे काही चालतं हे सगळं, याला मूळ कोण आहे, याचा जबाबदार कोण आहे, तुम्ही काय सांगाल? जरूर सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करावं ही अपेक्षा तर आहेच. धन्यवाद, पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.